नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 18 मे 2024, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 139. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सौ अंजली मराठे यांची एक छोटी बहर असलेली गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: जिवंत वस्ती बकाल होते, जिवंत वस्ती बकाल होते, ठिणगी जेव्हा मशाल होते. काळजामध्ये रुतले काही, तिचे पाहणे कमाल होते. छोटे दिसले घर लेकाला, आईचे मन विशाल होते. शरीरामध्ये इतके भिनले, शब्दांचे विष जहाल होते. मी सवयीची गुलाम होते, दुःखासोबत खुशाल होते. जिवंत वस्ती बकाल होते, ठिणगी जेव्हा मशाल होते. अंजलीताईंची ही छोटीशी गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. मनापासून धन्यवाद.